अर्जू, तो लाईफमध्ये तुला जीवनसाथी तर तुझ्या पसंतचा आणि प्रेमाचा मिळाला, पण त्याच्यासाठी मला सर्वात मोठी कुर्बानी द्यायला लागली. माझे काकू, माझे काका, रागिनी यांना किती खुशी होती लग्नाची. आज माझ्यासोबत तेच नाही आहे. जे माझी खरी खुशी आहे तेच माझ्यासोबत नाही आहे. काका काकू मला आशीर्वाद द्यायला पण येतील नाही, मला माहीत आहे. मला तर काहीच करमत नाही आहे. कशी करू, काय करू? आज माझ्या लाईफमध्ये सर्वात मोठा दिवस आहे. आज माझं लग्न आहे. मी आज कोणाची सुहागन बनणार आहे. माझे लाईफ बदलणार आहे. आणि एवढ्या मोठ्या शुभ प्रसंगावर माझे काका, माझे काकू, माझी बहीण रागिनी ते सोबत नाही आहे. रागिनीशिवाय मी लहानपणापासून एक दिवस पण अलग राहिलो नाही आम्ही बहिणी. आज माझ्या एवढा मोठा लग्नाचा दिवस आहे आणि माझी बहीण माझ्यासोबत नाही आहे. <laughs> हे कसा नियतीचा खेळ आहे परमेश्वरा, असं का माझं भाग्य लिहिलं तू? हं? का लिहिलं मला? आई वडील तर नव्हते तर काका काकू मिळाले त्यांच्यासारखे मला. काकांनी लहानची मोठी केली आणि ज्या वेळेस ते मला हात पकडून मंडपात घेऊन जाणार होते, आज तेच हात माझ्यासोबत नाही आहेत. माझी बहीण माझ्या परशाईसारखी सोबत राहणारी रागिनी, मी तिची परशाई बनून राहणारी, आम्ही दोघी बहिणी आज सोबत नाही आहे. आज हा लग्नाचा शुभ प्रसंग एवढा मोठा, आज तर मला काहीच चांगलं वाटत नाही आहे. एकीकडे इतकी खुशी आहे की मला प्रेम मिळत आहेत आणि एकीकडे एवढं दुःख आहे की एवढ्या मोठ्या प्रसंगावर माझे काका काकू, आई समान बाबा समान माझे काका आणि माझी बहीण रागिनी तेच माझ्यासोबत नाही आहे. मी काय पाप केलं असेल देवा, काय पाप केलं असेल मी की माझ्यासोबत असं होत आहे. खुशा तर भरपूर माझ्या अंगणात आहेत, सध्या माझ्याकडे आहेत, पण मी काका काकू आणि माझी बहीण रागिनी यांची कमी कोणीच पूर्ण करू नाही शकत आलं. काका काकू रागिनी ना माझ्या हळदीत नव्हते, माझ्या कशातच नव्हते, पण मला एक आशा होती लग्नापर्यंत तरी येतील. आता तर मला नवरीण बनून निघायला लागणार आहे इथून मंडपासाठी. मला वाटलं ते येतील, दुरून आशीर्वाद तरी देतील, पण आता लग्नाचा टाईम जवळजवळ आला, तरीसुद्धा कोणीच आलेलं नाही आहे. अगं बाई, ए अर्जू, अर्जू, तू अजून तयार झाली नाही का? चल ना लग्न मंडपात पंडितजी तुला बोलावतील काही वेळात. अजून तर तयारसुद्धा झाली नाही का? अगं बाई, पायल, मेघा, तुम्ही आल्या का? <laughs> पायल, मेघा, तुम्ही घरी गेल्या होत्या? काका काकूंना सांगितलं रागिनी येत आहे, रागिनी येत आहे, काका काकू येत आहेत का माझ्या लग्नाला? तुम्ही गेल्या होत्या ना घरी? काय म्हणाले, काय म्हणाले ते? सॉरी यार, प्लीज हां, तू रडू नको. आज तुझं लग्न आहे, एवढा शुभ दिवस आहे, हां, तुला तुझं प्रेम मिळालं आहे. तू जाऊ दे, तू कोणाची काळजी करू नको. आम्ही गेलो होतो घरी, पण त्यांच्या घरी भांडणं चालू होते. रागिनी म्हणे की मी लग्नात जातो आणि काका काकू तिला नाही म्हणत आहेत लग्नात जायला. रागिनी खूप भांडली काका काकूंसोबत. काकांनी पण नाही म्हटलं आणि काकूनं पण नाही म्हटलं. कोणी जाणार नाही म्हणे तिच्या लग्नामध्ये, म्हणे पळून गेली ना म्हणे ते तिच्या मनानं केलं ना, तिच्या मनानं दिलं करू द्या. तर काकूनी खूप काकाचे कान भरलेले आहेत चांगलेच. त्याच्यामध्ये आजी पण तेल टाकायला आहेत. रागिनीचं कोणी ऐकत नाही आहे. रागिनी तर खूप कोशिश करत आहे तुझ्या लग्नाला यायची.
<laughs> मी काय एवढी मोठी चुकी केली का देवा? मला कायच करू मी? असं वाटते आयुष्यभर प्रेमजीसोबत प्रेम करायचं होतं, पण लग्न नव्हतं करायचं मी. खूप पस्तावते मी आता. माझ्या काकू, काका आणि रागिनी बिना हे लग्न मला काहीच वाटणार नाही आहे आणि मी खुश नाही राहील. माझ्या सासरला पण जाईन ना मी, तर माझी माहेरची ओढ आणि माझ्या माहेरच्या लोकांविना मी अधुरीच आहे.
अगं पागल झाली का? पागल झाली का? तुला एवढा चांगला जीवनसाथी मिळाला, आता त्याला खुश ठेवणं तुझं काम आहे वेडे. हां, माहेरचं काय असते आता? हां, माहेरच्या लोकांना तुझी कदर नाही आहे तर तू कशाला माहेरच्या लोकांची कदर करत आहे? वेडी नको बनू, येडी नको बनू. प्रेमजी तुझ्यासोबत एवढं प्रेम करत आहेत. हां, तुझे आई वडील बनते ना शांता काकू आणि ते काकाजी, मग त्यांचं मन तोडते का तू आता? म्हणजे ज्या लोकांना तुझी कदर नाही तुला त्यांची कदर आहे, आणि जे तुला कदर करून तुझ्यासाठी एवढं करत आहेत तुला त्यांची काही पर्वा नाही आहे. तू तर स्वार्थी निघाली, मग स्वार्थी आहे सरचू तू.
मेघा नाही ग मेघा, ते म्हणण्याला सोपी आहे, पण माहेरची ओढ लेकबाईसाठी भुलू शकत नाही. माहेरचं कुत्रं पण आपल्याला दिसलं ना तर आपल्याला खुशी होते, अशी ही माहेराची ओढ आहे. मी नाही, मी काय म्हणू माझे तुम्हाला कळत नाही आहे मी काय फील करत आहे तर <laughs> तुम्हाला काहीच कळत नाही आहे.
मग तुला काय वाटते, तू नवरी नाही बनायचं, कपडे नाही घालायचे? एवढा मोठं त्या काका काकूनी एवढं सारा मंडप टाकला, तयार झाल्या, नवरदेव निघणार आहे, बारात निघालेली आहे. मग आता काय करतो तुझ्या म्हणणं काहीच घालायचं नाही, काही तयार व्हायचं नाही आहे, रडत राहायचं आहे, माहेरची रट लावायची आहे. माहेरात तिथं कोणी तुझं नाव पण नाही काढत आहेत, तुझं नाव काढलं तर तिथं बोलत आहेत. हां, रागिणीवर काय बीतत आहे तुला माहिती आहे का काही सुद्धा? रागिणीने किती प्रयत्न केले इथे यायचे. रागिणी म्हणे माझ्या बहिणीचं लग्न आहे, मी तर जाणारच. किती त्यांची वाद चालू आहेत, त्यासाठी किती रडत आहे तिथं ते ते आणि तू इथं अशी करत आहेस. हां, तिने सांगितलं तुम्ही येणार म्हणे, रागिणी येणारच आहे, काही करून रागिणी येणार. तिने आम्हाला दोघीला समोर यासाठी पाठवलं की तुम्ही अर्जुला सांभाळा, अर्जुला टेन्शन घेऊ नका देऊ, इकडचं काहीच तिला सांगायचं म्हणे, इकडची काही पर्वा करू नको, कोणी यो का नाही यो, तुझी बहीण तुझ्या लग्नाला येणार म्हणजे येणार. हां, तुझी बहीण लग्नाला येणारच आहे, तू काही काळजी करू नको. बघ बारात समोर आलेली आहे, अशी रडशील पडशील लोकं काय म्हणतील, काय म्हणतील? ज्यांनी एवढा खर्च केला, तुझ्यासाठी एवढा जीव तोडत आहेत, यांच्या खुशीसाठी तर हस, यांच्या खुशीसाठी. आता मनातलं दुःख मनात ठेव, दाखवू नको ना. दाखवतं कशाला आहे तू एवढं आता रडणं पडणं? स्वतःला हे कर तू ह्या लोकांसाठी. यांच्याकडे पहा ज्यांनी एवढा खर्च केला, तुझं कन्यादान करतायत ते. हां, तुझे आई वडील बनले आहेत ते आज.
रागिनी येत आहे ना? पण रागिनी माझी बहीण येत आहे ना?
हो हो हो, काही काळजी करू नको. रागिनी काही करून तिने प्रॉमिस केलेलं आहे की मी अर्चूच्या लग्नाला येणार म्हणजे येणार. तू काळजी करू नको. फेऱ्याच्या आधी, लग्न लागायच्या आधी रागिनी येणार आहे म्हणजे येणार आहे, अटल आहे गोष्ट. तू फक्त आता लगेच तुझं असं घागरा वगैरे घाल, आम्ही मेकअप करतो तुझा आता. स्टार्ट बघ, वेळ झालेला आहे आता, बारात कधी पण मंडपापर्यंत पोहोचू शकते. रागिनी येणार आहे, काही काळजी करू नको तू.
पाहते ग बाई, नवीन तयार झाली का नाही? माई पोरगी तयार झाली का नाही पाहते माय. हां, किती वेळची म्हणून राहिली तयारी कर तयारी कर, मेकअपवाली बी आली. अर्जू
प्लीज अर्जू, तुझे हात जोडतो आम्ही, तुझ्या पाया पडतो, रडू नको तू. शांता काकूला खूप खराब वाटेल. प्लीज बघ, तुझी मेकअपवाली पण आली, ड्रेसवाली पण आली. चल तू लगेच चेंज कर आणि चेहऱ्यावरती खोटी सही, प्लीज हात जोडतो, विनंती करतो तुझी, खोटी स्माईल तरी आण चेहऱ्यावरती, असं नको करू.
हो हो, बरं बरं करते.
अरे वा रे वा, पोरगी ठट उभी आहे. हां अर्जू, चल ना बेटा, लवकर चेंज कर ना. तुझा घागरा वगैरे घालून घे. गुल्यानं गजरे वगैरे सर्व आणले. मेकअप आली आली, बस ते थोडा नाश्ता करत आहे. नाश्ता केला की ते मेकअप करायला येईन तुझा. ए पोरी हो, काय उभे आहे तुम्ही मायणी राहा, बसा ना, चाय नाश्ता करा ना पोरी हो. नाही नाही काकू, आम्ही घरून चहा नाश्ता करूनच निघाले आहे. आता बस लग्नातच सरळ जेवू आम्ही. हां बस आता अर्चना ड्रेस वगैरे वेअर करण्याला मदत करतो आम्ही, तोपर्यंत पार्लरमध्ये येऊन जाते. हो हो, चला चला. हां तशी बारात टाईम आहे आले. हां टाईम आहे, आता निघणार आहे म्हणते घरूनच. पुऱ्या गावात घुमतीन ते, मग पारावर जाईन, मग ताट घेऊन जा लागेल तुम्हाला सायांले शेव्याचं. हां पण बाय हो माय, हां साई पाहिजे होती बहीण. हां साई पाहिजे होती जी बहीण. जाऊ द्या आता. हां तिला असं म्हणून अजून डोळ्यात पाणी आणीन ते. काळजी नको करू, आहेत नाही सैला ना तुम्ही, आई साय आहेत, काही टेन्शन नका घेऊ अर्चू. हां मस्त करावं बाई पटापट. ते लाचा घालून द्या बस. आता पार्लरवाले 5 मिनिटात येते, मेकअपला टाईम लागते नवरींच्या. हो हो काकू, आम्ही तयार करतो तिला, तुम्ही जा. बरं बरं, आता मला यायचं काम नका पाडू. हां पार्लरवाली आली की लगेच मेकअप करा. बस मंडपात नवरदेव आला की मी घ्यायलाच येतो मग. हां अर्चू बेटा. हो हो काकू हो. चल अर्जू, लवकर लाचा घाल, घागरा वगैरे घाल. हां फिटिंग वगैरे व्यवस्थित बघ लवकर. पार्लरवाली आली की मेकअप चालू कर. हो हो ठीक आहे, घालते लाचा. बाई बाई बाई, पाय ना किती तयार झाली रागिनी. बाबा बाबा बाबा, डोंबडी डोंबडी मस्त दिसायली माय. कुठे चालली नटका करून? चालली वाटते अर्चनाच्या लग्नात. अर्चनाच्या लग्नात चालली माय. सांग माय बाप नाही चालले आणि टमक टमक निघाली बे बापा. सांग वाईट सुरू आहे बापा, वाईटच सुरू आहे म्हटलं, काही कदर नाही बाई. हां माय बाप नाही म्हणले आणि पाय चटका मटका करून. बापा बापा बापा, घागराही घातला हो माय. आता बाई पाहणं म्हटलं. हां हे बघा रागिनी अर्चूच्या लग्नात चालली आपल्याला न सांगता. हां काल किती आपल्या घरात भैसभाजी झाली की अर्चूच्या लग्नात कोणीच जाणार नाही. हां आणि पा रागिनी म्हटलं सकाळी तयारी झाली आणि निघाली. पा पा तुमची पोरगी. माई पोरगी, माई पोरगी असली तर काय झालं? हां कशी काय चालली हे त्या भगोडीच्या लग्नात नाही? रागिनी, हे रागिनी, <laughs> आता येते बाई मज्जा. <laughs> आता बापा का होय सुगना, काय झालं बा? हां काऊन हे काऊन बडबड करू राहिला आता एवढी? आजीबाई पाहणं म्हटलं काल किती बोलले बाबा आणि आई किती बोलले म्हटलं रागिनीला कोणी जाणार नाही म्हणून अर्चूच्या लग्नात. पा पा अर्चूच्या लग्नात जायला तयारी झाली म्हटलं. हां म्हणून आईला राग आला. आई बोलू राहिल्या, आई म्हणते कोणी जाणार नाही लग्नात अर्चूच्या, जाणार नाही म्हणजे जाणारच नाही. रागिनी काय आहे हे, काय आहे समजा होता, कुठे चालली तो? तुला म्हटलं ना खबरदार अर्चनाच्या लग्नात जायचं नाही. चल काढून ठेव कपडे हे, बिलकुल गेली तर अर्चनाच्या लग्नात. हां कोणीच जाणार नाही त्या भगवडीच्या लग्नात नाही. मग पहा तुम्ही कोणी जर गेलं ना तर पहा मग मी काय करीन तर.
बेटा बरोबर म्हणून राहिली आई, बरोबर म्हणून राहिली. अर्जूच्या लग्नात कोणी जाणार नाही. अर्जुन आपला मान सन्मान ठेवला का? गेली ना पडून ते. आणि तिनं काकाचं काही पाहिलं का? काकानं लहानचं मोठं केलं तिले.
बाबा आपले गिले शिकवे तर हमेशा चालू राहतील, लाईफमधून गिले शिकवे कधी खतम होणार नाही आहे. पण माया बहीणचं लग्न आहे, हे लग्न पुन्हा वापस येणार नाही आहे. आपले संबंध आज ना उद्या कदाचित चांगले होतीलच, पण मी माझ्या बहीणचा साथ देणारच आहे. हां हे वेळ परत येणार आहे का? हे वेळ परत येणार नाही. गेलेली वेळ वापस येत नसते. माझ्या बहीणच्या लग्नामध्ये जे माझी बहीण आता फील करू राहिली, तिला किती एकटंपण वाटत असेल.
तिच्या माहेरातलं कोणीच नाही आहे. आता ते शांता काकू खूप चांगले आहेत, त्यांनी कन्यादानाची जिम्मेदारी घेतली तिची, लग्न होत आहे, सर्व होत आहे. पण मी माझ्या बहिणीला ओळखते ना, मी अर्जूला ओळखते. अर्जूला सोन्याचे ताट, हिरेचे मोती सगळे ही तिच्यासमोर ठेवले ना, ते आपल्याला चुनेल, तुम्हाला, आईला आणि मला. आपल्या बिना ते अंदरून दुखीच राहणार आहे. लोकांच्यासाठी ते तिथे स्माईल दाखवत असेल, पण आतमधून ती रडत असेल. पण मी हे कधीही होऊ देणार नाही. तुम्ही या बाबा, आई तू ये का नको येऊ, त्यानंतर तुम्ही मला कितीही बोला, मला कितीही काही म्हणा, पण मी तर माझ्या बहिणीच्या लग्नात जाणारच आहे, मी थांबणारी नाही आहे. सांगा बरं बापा, काय जमाना आला म्हटलं. आजकालच्या पोरी मायबापाचं काहीच नाही ऐकू राहिल्या. हं, मायबापाचा शब्द उलांगाचाच आहे पोरींले बापा. म्हटलं आम्ही आमचे मायबाप जिथं म्हणे तिथं लग्न केले, आमचे मायबाप जिथं म्हणे जायचं नाही तिथं जाऊ नाही बापा. हं, असं असते लेकबाईचं जीवन. हे तर बापा आपल्याच मनाची मर्जी. एकीने केलं पाहून लगन, एक पहा आता कशी करू राहिली तर. हं, मायबाप म्हणून राहिले जाऊ नाही तर जायला पाहिजे का? समजदारीची गोष्ट करा बापा कोणा बी. हां, समजदारीची गोष्ट. रागिनी, आई बाबा म्हणत आहे तसं ऐकायला पाहिजे. वहिनी, तुम्ही आमच्या मनात बोलू नका. मी आणि आम्ही अर्चुताई, आम्ही दादाच्या आणि तुमच्या मनात बोलतो का? हा आमच्या बहिणींचा मामला आहे. तुम्ही आमच्या दूर राहिल्या तेवढं चांगलं. काहून वा, काहून माहीत बरोबर बोलू राहिली, काही चुकीचं नाही बोलू राहिली. आम्ही बी म्हटलो आमचे मायबाप जे म्हणे तेच केलं होतं. हां, पण तू आमचा शब्द मोडून तिच्या लग्नाला चालली त्या बघुडीच्या. बाई माय बरोबर म्हणून राहिली. हां, त्या अर्चनानं ते बरोबर नाही केलं. आता आज ते पाहून गेली, पाहून लग्न केलं. आता तुला सोयरा पाहायला तसंच तर आम्हाला बहिणा किती भारी चाललं. हां, किती भारी चाललं तुला सोयरा पाहणार आहे, कसं होईन तुझं लग्न. हां, ती माय बरोबर म्हणून राहिली. लोकं म्हणतील पा एक बहीण गेली पाहून, हां पाहून गेली, पाहून लग्न करून राहिली, मग हे कसे असतील, हिचे संस्कार कसे असतील, असे बोलतील ना बहिणा लोकं. हां, ती माया बरोबर म्हणून राहिली. तिच्या संग वास्ता ठेवू नका त्या अर्चना संग. भावजायांचं तोंड कडू वाटते बोलायले, पण आम्ही खरं बोलतो बापा, खऱ्याच्या साथ देतात भावजाया काही बी. अरे नंदांले उपटपणा आहे फालतूचा. हां, उपटपणाच म्हणा लागेल ना. रागिनी मायापेक्षा लहान आहे, पण पा कशी तोंडाला तोंड देते माया. हां, पहा ना कशी तोंडाला तोंड देते. हां, अशानं टिकीन काही कुठं नवऱ्याच्या घरी असं बोलायला पाहिजे का मला? काय बोलली मी? चांगलंच तर बोलली, फक्त या घराच्या हितातच बोलली ना. काय म्हणतील, बहीण पाहून गेली हे पाहून गेली. हां, आता मी जी मोठी बहिणी आहो, मोठा भाऊ आहे, आम्ही काय सोयरे पाहुणे घ्यायच्यासाठी, पण आम्ही कशाला हात टाकतो म्हणत नाही. असे उद्धटपणे बोलीन तर बोलीन तर अशी उद्धटपणे एकीन तर लावला दिवा मोठा. आता हे काय लावते काय माहीत 36 दिवे. हे पहा, सर्व कान खोलून ऐकून घ्या. वहिनी तुम्ही पण कान खोलून ऐकून घ्या. हां, हे असे फालतू बकवास माझ्यासोबत करू नका. मी लग्नाला जाणार आहे म्हणजे जाणार आहे. मला माझी जरूरत आहे माझ्या बहिणीला. हां, आणि लग्न काय परत परत होत नाही. लग्न लाईफमध्ये एकचदा होते आणि मी माझ्या बहिणीच्या लग्नात जाणार आहे म्हणजे जाणार आहे. हे तुम्ही कान खोलून ऐकून घ्या. आई तुला राग येतो तुझ्या ठिकाणी, मी तुझी मुलगी आहे, तुझी हर गोष्ट ऐकणार, पण मी आज थांबणार नाही आई. मला कोणत्या हालती तू थांबू नको. मी अर्जूच्या लग्नात जाणार आहे, मी अर्जूच्या लग्नात जाणार आहे म्हणजे जाणार आहे. काही हो तिकडे मग. हां, तुला राग येऊ, बाबाला राग येऊ, आजीला राग येऊ, आपल्या दुनियेला राग येऊ, मी माझ्या बहिणीला एकटं सोडणार नाही आहे. आज तिच्या लग्नात मी जाणार आहे म्हणजे जाणार आहे. सांगा ना, सांगा ना या पोरीले.
काय सांगू मी आता, काय सांगू? बाई ऐक ना हो बाई, बाई ऐक ना.
तुला सांगून दे राहिली, लवकर जाऊन कपडे काढते, काढतो घागरा. बिलकुल जाऊ नको तो हं? अर्चूच्या लग्नात तू जाऊ नको म्हणजे जाऊ नको. आई, तुला काही वाटत नाही का? काही वाटत नाही का तुला? अर्जू लहानची मोठी झाली या घरामध्ये. हं? मी तुझी सेवा नाही केली एवढी, तेवढी तिने तुझी सेवा केली. हां, एक एक दोन दोन घंटे तुझे पाय दाबायची ते. हां, जशी तू म्हणाली तशी राहायची. बाबा, आज काका काकू असते तर ते गेले नसते का अर्जूच्या लग्नामध्ये? हां, आणि काका काकू, मोठे बाबा आणि मोठी आईनी जिम्मेदारी आपल्यावर सोडलेली आहे ना. अर्जूला तुम्ही लहानसं मोठं केलं, लहानसं मोठं केलं, तुमच्या मागं मागं चाललेली आहे अर्जू. आज ती एवढी मोठी झालेली आहे की ती आज नवीन बनत आहे. हां, आणि त्याच्या तुमच्या शुभ आशीर्वादाची तिला आवश्यकता आहे. हां, तिने प्रेम केलं, ती काय पळून नाही गेली. हां, पळून नाही गेली ती. आणि तिने जीवनसाथी जो निवडला आहे ना, आपण कितीही लाख कोशिशी केल्या असत्या तरी आपण प्रेम जिजूसारखं रिश्ता आपण स्थळ ताईला पाहिलंच नसतं, अर्जूला पाहिलंच नसतं. अर्जूची जिंदगी खूप सुखी होणार आहे. हां, तिच्या सुखी जीवनाची कामना करून तिला आशीर्वाद देण्याचं काम आपलं तुमचं आहे. हां, तुम्ही मोठे आहे, तुमच्या आशीर्वादाशिवाय ती कधी सुखी राहणार नाही, हे तिची एक मान्यता आहे. हां, मी सांगते ना तुम्हाला, ती आतमधून किती नाराज असेल. आज एवढा मोठा तिच्यासाठी दिवस आहे, लग्न आहे तिचं आज. हां, आज ते 1 से 2 होणार आहे. हां, आणि वैवाहिक जीवनात ती पदार्पण करणार आहे. एवढ्या मोठ्या दिवशी तिच्यासोबत आपण नाही राहू, गेले शिकवे काय आहे पण बाबा, आज ना उद्या दूरच होतील. हां, आपण एकचे एकच होणार आहे ना. पण त्यानंतर ह्या जो मोका आहे हा चालला जाईल ना, लग्न वार वार होणार आहे का बाबा? तुम्ही प्लीज, हात जोडून विनंती आहे तुम्हाला. आई, तुला पण हात जोडून विनंती आहे, प्लीज अर्जूच्या लग्नाला चला, तिला आशीर्वाद द्या. बिलकुल नाही, तिनं बरोबर नाही केलं. मला आधी आवडायची नाही ते, पण तिनं तुझ्यासाठी जे केलं होतं तेपासून मी सगळ्या गलत्या माफ केल्या तिच्या. आणि तिच्यासंग प्रेम करायला लागली होती, पण तिनं त्या प्रेमसाठी आम्हाला सोडून पळून गेली, ते मला मान्य नाही आहे. अर्जुना मन दुखवलं, मन दुखवलं तिनं. मला नाही यायचं तिच्या लग्नामध्ये. तिनं विचार नाही केला आमच्या बाऱ्यात, आम्ही का बरं विचार करू तिच्या बाऱ्यात? आम्हाला नाही यायचं तिच्या लग्नात नाही.
आई बाबा, तुम्ही या का नका येऊ, पण मी माझ्या बहीणच्या लग्नात जाणार आहे म्हणजे जाणार आहे. आणि बाबा, अर्जूच्या लहानपणच्या आठवणी घ्या. अर्जुनं काय काय केलं आपल्यासाठी. या अंगणात खेळलेली मुलगी आहे. आई, तू पण लक्षात घे अर्जुनं काय काय केलेलं आहे. आज या घरच्या पोरीचं लग्न आहे. हां, आणि तिथं आपण नाही म्हणजे किती वाईट गोष्ट आहे. तुम्ही विचार करा आई बाबा, आणि नक्की अर्चनाला आशीर्वाद द्यायला या प्लीज. हां, मी तर चालली, मला माहीत आहे तुम्ही पण येणार आणि आली पाहिजात. प्लीज एवढी कृपा करा. तिनं काहीच नाही मागितलं, ना सोन्याचा हार, ना सोन्याचा, ना चांदीचे हार, काहीच नाही. तिला फक्त तुमच्या आशीर्वादाची प्रतीक्षा आहे. आई, मी आणि ताई जाऊ तिथं, अर्जू वेट करू. प्लीज I बाबा, नक्की या. किती फिल्मी डायलॉग आहेत बहिणा, हे बुडाबुडी जातच नाहीत ना. मी जाऊ देत नाही, असे कानं भरतो. इथे जाऊ दे डोंबडीले, यांच्या कानापासून भरतो मी. यांच्या जाऊ तर देतच नाही त्या अर्जूच्या लग्नात मी. काही झालं तर जाऊ देत नाही.